Nashik लोकसभेचा महायुतीतला घोळ काही संपता संपत नाहीये. विद्यमान खासदार हेमंत गोडसेंना पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांची घरची वारी करावी लागते, मात्र अद्यापही त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब काही होत नाहीये. आणि दुसरीकडे छगन भुजबळ यांनी nashik loksabha मतदारसंघाच्या निवडणुकीतून माघार घेतल्यानंतर समता परिषदेकडून मात्र भुजबळ फार्मवर बैठक करून एकमतानं भुजबळांनीच निवडणुकीला उभं राहावं असा आग्रह धरला जातोय. पाहूयात नाशिक बाबतीतला हा रिपोर्ट.
आधी प्रभू श्रीरामांच्या चरणी लीन, मग त्र्यंबकेश्वरात महादेवाची आराधना आणि आता बजरंगबलीचा धावा. नाशिकचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे उमेदवारीसाठी देव पाण्यात घालून बसलेत, पण अद्यापही त्यांच्यावर महायुतीकडून उमेदवारी रूपी कृपा होताना दिसत नाहीये. उमेदवारीसाठी हेमंत गोडसेंनी पुन्हा एकदा ठाणे गाठलं आणि मुख्यमंत्री शिंदेंची भेट घेतली.
शिंदे साहेबांनी या ठिकाणी आम्हाला आश्वासित केलं की नाशिकची जागा ही आपल्या शिवसेनेचा विद्यमान लोकप्रतिनिधी असल्याकारणानं आपण ती जागा शिवसेनेसाठी सोडवतोय आणि आपण सर्वांनी अधिकृत घोषणा आपण लवकरच त्या ठिकाणी जाहीर करू.
भेट घेतली मध्यरात्री. त्यांचं म्हणणं आहे की माझं नाव फायनल झालेलं आहे, दोन दिवसामध्ये घोषणा होऊ शकते.
ठीक आहे, गोडसेंनी गोड बातमी जी आहे आम्हाला द्यावी.
गेल्या काही दिवसांपासून नाशिकच्या जागेबाबत सस्पेन्स वाढल्याचं बोललं जातंय. नाशिकच्या जागेवरून मध्यरात्री तीन वाजेपर्यंत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या ठाण्यातल्या निवासस्थानी खलबत झाली. मध्यरात्रीच्या बैठकीनंतर नाशिकमधून इच्छुक असलेले अजय बोरस्ते दिवस उजाडताच पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी पोहोचले. नाशिकच्या जागेबाबत महिनाभरापासून घोळ सुरू आहे. हेमंत गोडसेंच्या नावावर शिक्कामोर्तब होत नाहीये. तर दुसरीकडे भाजपच्या स्थानिक नेत्यांनी आक्रमक भूमिका घेत पुन्हा एकदा गोडसेंना विरोध दर्शवलाय. हेमंत गोडसेंना विरोध का होतोय बघूया. सलग दहा वर्ष खासदार असूनही प्रभाव पाडण्यात अपयश, पक्षीय संघटना वाढवण्यात फारसे सक्रिय नसल्याचा दावा, महायुतीच्या नगरसेवकांच्या वॉर्डमध्ये निधी वाटपात आखडता हात घेतल्याचा आरोप, सलग दहा वर्ष अँटी इन्कम्बन्सीचा फटका बसण्याची शक्यता. भाजपच्या सर्वेमध्ये हेमंत गोडसेंचं नाव पिछाडीवर. गोडसेंना उमेदवारी देण्याबाबत भाजपाचं केंद्रीय नेतृत्व अनुकूल नाही.
हेमंत Godse यांनी दहा वर्ष कामच केलं नाही, दहा वर्ष कोणाला भेटले नाही, दहा वर्ष कोणाच्या संपर्कात नाही, ठोस एकही काम नाही. त्यांना उमेदवारी दिली तर ते पराभूत होतील, त्यामुळे ही जागा घालवायची नाही. माझी दोन वर्षापासून तयारी आहे, मी पूर्ण मतदारसंघात चार चार वेळा फिरून झालंय माझं, त्यामुळे ही जागा मी इच्छुक आहे.
चार दिवसांपूर्वीच राष्ट्रवादीचे नेते मंत्री छगन भुजबळ यांनी nashik loksabha मतदारसंघाच्या रिंगणातून माघार घेतली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर भुजबळांच्या उमेदवारीसाठी महात्मा फुले समता परिषदेनं सुद्धा आक्रमक भूमिका घेतली. समता परिषदेच्या नेत्यांची भुजबळ फार्मवर एक बैठक पार पडली. नाशिक लोकसभेची जागा छगन भुजबळ यांनी लढवावी असा ठराव समता परिषदेनं केला.
कार्यकर्त्यांना अपेक्षित आहे की भुजबळ साहेबांनी निवडणूक लढवली, निवडणूक लढवली. कार्यकर्त्यांना अपेक्षित आहे नाही, खरं तर हा तर निर्णय नाशिककरांना अपेक्षित आहे.
साहेबांकडनं या अशा अपेक्षा साहजिकच पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या वाढलेल्या आहेत, म्हणून साहेब संसदेमध्ये जाणं अपेक्षित आहे असं कार्यकर्त्यांना या ठिकाणी वाटतंय.
मात्र भुजबळांनी निवडणूक लढवण्यास नकार देत राष्ट्रवादीचा दावा कायम ठेवलाय. नाशिक लोकसभेसाठी राष्ट्रवादी आग्रही का आहे जाणून घेऊया. नाशिक जिल्ह्यातील पंधरा पैकी सहा विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीच्या आमदारांचं वर्चस्व आहे. nashik loksabha मतदारसंघात सहा पैकी दोन आमदार राष्ट्रवादीचे आहेत. राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर जिल्ह्यातील सहाही आमदार अजित पवारांसोबत गेले. दिंडोरीची जागा भाजपाकडे आहे. नाशिकसाठी राष्ट्रवादी आग्रही आहे.
आमचा दावा नाशिकच्या जागेवर आहेत आणि आमच्याकडे आहेत ना उमेदवार. आमच्याकडे माजी खासदार देवीदास पिंगळे आहेत, आमदार कोक माणिकराव कोकाटे आहेत, नंतर ते काय ते अरिंगळे महाराज ते आहेत. महिला पाहिजे तर महिलांसुद्धा आमच्याकडे आहेत. ते आपल्या जिल्हाध्यक्ष काय आहे त्यांचा बलकवडे मॅडम आहेत, इथे आहेत. या इकडे एवढ्या सगळ्या उभ्या राहिलेल्या आहेत. द्या कोणाला बाबा उभं राहायला आमच्याकडे माणसं खूप आहेत, कारण आमचे हे जे लोक हे सतत काम करत असतात. आता नाही मला उभं राहता येणार. आणि दुसरं म्हणजे मी सांगितलं मगाशी तुम्हाला, समोरच्या जे आहे विरोधकांचे उमेदवार जे आहेत वाजे साहेब, यांचं एक फेरी तर पूर्ण झाली, एक महिना झाला, एक महिना प्रचारात ते पुढे आहेत. तर जेवढा लेट होणार तेवढा थोडाफार तो परिणाम होतोच ना. जो मिल गया उसी को मुकद्दर समझ लिया, जो खो गया उसी को भुलाता चला गया, मैं जिंदगी का साथ निभाता चला गया.
जागा वाटपाआधीच खासदार श्रीकांत शिंदेंनी नाशिकसाठी हेमंत गोडसेंच्या नावावर शिक्कामोर्तब केलं. मात्र तेव्हापासून महायुतीतील नाराज मित्रपक्षांनी उघड उघड विरोध केला. हेमंत गोडसेंचं नाव आपल्या लेकानं घोषित केल्यानं एकनाथ शिंदेंनी नाशिकची जागा प्रतिष्ठेची केल्याचं बोललं जातंय. हीच संधी भाजपानं साधत नाशिक हवं असल्यास ठाणे द्या अशी भूमिका घेतली आहे. परिणामी इकडे आड तिकडे विहीर अशी एकनाथ शिंदे यांची स्थिती झाल्याचं बोललं जातंय. त्यामुळे नाशिकचा गुंता कमी होण्याऐवजी दिवसेंदिवस वाढतच चाललाय हे नक्की. किरण ताजणे, pudhari news, Nashik.